Mahila Udyog Vardhini परिवारातील सर्व बंधू भगिनींचे महिला उद्योगी परिवार आणि समर्थ चेतना परिवारातर्फे स्वागत करतोय. आणि समर्थ चेतना परिवाराच्या सहयोगाने महिला उद्योग वर्धिनीकडची जी संधी चालून आली ती संधी अनेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही गेल्या आठवड्याभरापासून प्रयत्न करतो आणि अनेक भगिनींनी, अनेक जणांनी त्याचा खूप चांगला सहभाग दिलेला आहे. ही संधी प्रचंड मोठी आहे. महिला समर्थ चेतना परिवारामार्फत सव्वा कोटी स्वामी सेवकांचं संघटन करण्याचं काम हे दत्त जयंतीपासून हाती घेण्यात येत आहे आणि त्यासाठी त्यांना जवळपास अडीच कोटी जपमाळा, तेवढ्याच गोमुखी आणि त्याच्याबरोबर अगरबत्ती, कापूर, धूप, वातींची पॅकेट असं इतर पूजा साहित्याची त्यांच्याकडून रिक्वायरमेंट आहे, मागणी आहे. आणि याचं ते किट करून त्यांचे जे सभासद होणार आहेत समर्थ त्यांना ते एक ॲज अ म्हणजे कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट किंवा जपमंडळं होत आहेत त्या जपमंडळासाठी त्या किट ही दिली जाणार आहेत. तर हे झालं उद्देश, म्हणजे कशासाठी हे लागतं ते करेल. तर ह्या अडीच कोटी माळांपैकी किंवा अडीच ह्यातला जास्तीत जास्त भाग हा महिला उद्योगवर्धिनीकडे यावा आणि महिला उद्योगमध्ये सामील होणाऱ्या भगिनींना घरोघरी स्वतःचा छोटासा व्यवसाय म्हणजे ह्या माध्यमातून व्यवसाय करून लाखो रुपयाची उत्पन्नाची संधी मिळवून द्यावी ह्या उद्देशानं गेल्या आठ दहा दिवस आपण आम्ही सतत त्या संदर्भात माहिती देत आहोत, प्रमोशन करत आहोत. आणि त्याच मालिकेतला हा पहि पुढचा व्हिडिओ पुढ मी तुमच्यासमोर सादर करतोय. तर आध्यात्मिक उन्नतीसह करूया आर्थिक प्रगती. आर्थिक प्रगतीसाठी आपण स सर्वजणच सतत कार्यरत असतो, किंबहुना बरीचशी धडपड आपल्या जीवनातली ही आर्थिक प्रगती करण्यासाठी चाललेली असते. पण त्याला जर आध्यात्मिक अधिष्ठानाची जोड दिली तर येणारं उत्पन्न हे शांती आणि समाधान घेऊन येतं, सात्विक भावनेनं येतं. आणि त्याच दृष्टीनं स्वामी समर्थांच्या कृपेनंच म्हणूयात की समर्थ चेतना परिवारच्या माध्यमातून ही संधी पहिल्यांदा महिला उद्योगीकडे तिची विचारणा झालेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये जितक्या लवकर सामील होऊ तितकी जास्तीत जास्त संधी आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणूनच आम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला आव्हान करतोय. तर त्याच्यामध्ये जी काय जपमाळ जी तयार करायची, ह्या साध्या ज्या आपल्या जपाच्या जपमाळा असतात त्या जपमाळा तयार करण्याचं काम आहे, त्याचं ट्रेनिंग वगैरे दिलं जाणार आहे आणि त्याच्याबरोबर त्याला लागणारी गोमुखी पिशवी. तर ह्या गोष्टींचं त्याच्याबरोबर आपल्याकडं आपण सगळंच एकदम काम न घेता पहिल्या टप्प्यामध्ये जपमाळ तयार करणे, त्याच्यानंतर गोमुखी पिशव्या तयार करणे, त्याच्यानंतर वाती तयार करणे आणि वाती पॅकिंग करणे, ह्या चार गोष्टींना चा समावेश करून आपण हे अभियान किंवा घरोघरीच्या उद्योगांपर्यंत ही संधी आपण पोहोचवत आहोत. याच्या पुढे जाऊन मग अगरबत्तीच्या याच्या माध्यमातून अजून आपल्याकडे संधी येणार आहेत, पण सगळ्याच एकदम घेऊन हे करण्यापेक्षा आपण आधी सुरुवात करूयात आणि एक ठराविक स्टेजला आल्यानंतर बाकीचे विषय आपण त्याच्यामध्ये घेऊ शकणार आहोत. तर फक्त एवढ्याच संधी नाहीत, तर पुढे जाऊन अनेक संधी आहेत आणि याच्यातून घरोघरीच्या उद्योगींना खरंचच महिन्याला लाखाच्या पुढे उत्पन्न मिळवण्याची संधी आहे. आणि ते किती, एक तीस ते पन्नास हजार रुपये भांडवलात फक्त, आणि हे भांडवल तुमचं महिन्या दीड महिन्यामध्येच वसूल होऊन जातं. इतकी सुंदर संधी या माध्यमातून तुम्हाला आलेली आहे. तर त्याच्यामध्ये जपमाळा तयार करण्याचा जो उद्योग आहे, आता हे काय करतोय आपण, आम्ही वेगवेगळ्या यांना सेंटर्स तयार करून त्यांना कॉन्ट्रॅक्ट देतोय की तुम्ही बाबा एक लाख जपमाळा तयार करण्याचा कॉन्ट्रॅक्ट घ्या, तुम्ही एक लाख ला गोमुखी पिशव्या तयार करण्याचा कॉन्ट्रॅक्ट घ्या, तुम्ही वाती तयार करण्याचं सुरुवात करा, वाती पॅकिंग करून घेण्याचा कॉन्ट्रॅक्ट घ्या, असा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. कारण हे काही वेळेस काय होतं की मी गेले तीन चार वेळेस गेल्या आठवड्याभर जे काही सांगतोय ते बऱ्याच जणांना काही कळलं नाही. तर हे कॉन्ट्रॅक्ट घ्या आणि हे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये कार्यरत व्हा. तर हे कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी काय करतोय आपण, तर कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला पाच हजार रुपये भरून तुमचा हक्क किंवा तुमचं नाव हे नोंदवावं लागणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण तो हे सगळे ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण करणार आहोत. आणि ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुम्हाला बाकीची इन्व्हेस्टमेंट करायची. ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण करताना तुम्हाला परत अजून पाच हजार रुपये भरावे लागतील, म्हणजे दहा हजार रुपयाची तुमची इनिशियल इन्व्हेस्टमेंट आहे. आणि त्याच्यानंतर जे मटेरियल तुमच्या हातात येणार आहे त्याच्यापूर्वी एक दोन दिवस त्या मटेरियलची इन्व्हेस्टमेंट ही तुम्हाला करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे हे काम जास्तीत जास्त भगिनींपर्यंत पोचवावं. अगदी आपल्याकडे दोनशे तीनशे कॉन्ट्रॅक्टर जरी तयार झाले, मी आता कॉन्ट्रॅक्टर हा शब्द वापरतो सेंटर म्हणण्यापेक्षा, तरीही चालण्यासारखं आहे. कारण हे काम कोणीही आणि एका गावात असं काही नाही की एकच, ते पाच सहा सात आठ दहा जणीसुद्धा हे काम घेऊ शकणार आहेत. कारण हे पर्सनली म्हणजे कॉन्ट्रॅक्ट घेतोय म्हणजे तुम्ही ते करून देणार आहात आणि त्याच्या गाईडलाईन आम्ही तुम्हाला देणार आहे, ट्रेनिंग देणार आहोत, सगळं करणार आहोत. तर हे कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे की आत्ता विश्वासानं फक्त पाच हजार रुपये हे तुमचं नाव बुक करण्यासाठी पाठवायचे.
त्याच्यानंतर आपण पुढच्या येणाऱ्याच आठवड्यामध्ये ह्याच्या ॲग्रीमेंटसाठी वेगवेगळ्या शहरांमध्ये मीटिंग्स ठेवणार आहोत, ॲग्रीमेंट आणि त्याच्याबरोबर कामाची माहिती देण्यासाठी. त्यातली पहिली मीटिंग ही साधारणतः सात डिसेंबर रोजी पुण्यामध्ये होणार आहे. जवळजवळ तारीख आणि निश्चित आहे. सात डिसेंबरला पुण्यामध्ये आपली पहिली मीटिंग होईल आणि ही त्या दिवशी तिथे महाराष्ट्रातून जेवढ्या जॉईन होतात त्यांनी मॅक्झिमम तिथं येण्याचा जर प्रयत्न केला तर त्याच दिवशी बऱ्याच जणांचे ॲग्रीमेंटशी पूर्ण होऊन जातील. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ॲग्रीमेंटसाठी मीटिंग म्हणजे सात डिसेंबरपासून, कारण पुढचे तीन चार दिवस या सगळ्या आखण्या आणि बाकीच्या मालाची तरतूद करण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे. मी म्हणलं होतं तीन तारखेपासून करायचं, तर सात डिसेंबरला आपली पहिली मीटिंग, माहिती सत्र आणि ॲग्रीमेंट्स हे पुण्यामध्ये करून घेतले जातील. त्याच्यानंतर मग पंधरा डिसेंबर पूर्वी ठाणे, नाशिक, अमरावती, सांगली आणि अजूनच्या एक दोन शहरामध्ये ह्या मीटिंग आयोजित करून त्या त्या परिसरात ज्या भगिनी सामील झालेल्या त्यांनी आसपासच्या जवळच्या केंद्रामध्ये येऊन आपली ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. म्हणजे आपण कराराला जोडले गेले जातो आणि त्याचबरोबर समोरासमोर येऊन माहिती प्रत्येकाला मिळते, सर्व शंकांचं निरसन होतं, निर्धास्तपणे पुढे काम करण्यासाठी आपण तयार राहतो. आणि ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण केल्यानंतर मग तुम्हाला बाकीच्या इन्व्हेस्टमेंटची तयारी करायची आहे, म्हणजे त्यासाठी तुम्हाला वेळ आहे. ॲग्रीमेंटपर्यंत तुम्हाला काय आत्ता तुम्हाला पाच हजार रुपये पाठवायचे, ते विश्वासानं पाठवायचे. Mahila Udyog Vardhini ही बारामतीमधून कार्यरत आहे. मी सुनील शिराळकर तुमच्याशी बोलतोय, बारामतीचाच रहिवासी आहे. वय आत्ता एकसष्ट चालू आहे, गेली पन्नास वर्षे मी बारामतीत आहे आणि त्याच्याबरोबर महिला उद्योगिनी गेली सहा सात वर्ष चालू आहे आणि भारत सरकारच्या ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन अंतर्गत महिला उद्योगिनीला व्यावसायिक रजिस्ट्रेशन आहे. महिला उद्योगिनीच्या फेसबुक ग्रुपसहित सोशल मीडियाच्या माध्यमातून तीन लाखाच्या वर भगिनी ह्या महिला उद्योगिनी परिवाराला जोडले गेलेले आहेत, महाराष्ट्रासहित भारतभरातील, भारताच्या बाहेरील सुद्धा. ही झाली महिला उद्योगवर्धिनीची ओळख. त्याच्यामुळं हे सोशल मीडियावर येतं आहे, फेक आहे की काय, ह्या सगळ्या गोष्टींपासून परावृत्त व्हा. आणि जर तुम्हाला ही संधी साधायचीच असेल, फक्त तीस ते सा पन्नास साठ हजार रुपयामध्ये एक लाख रुपये महिना उत्पन्न मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. तर येत्या एक दोन दिवसातच तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन लवकर करून घ्या आणि पुढच्या प्रक्रियेला तयार राहा. तर याच्यामध्ये जपमाळ तयार करण्याचा जो उद्योग आहे, कुठल्या कुठल्या संधी, तर जपमाळ तयार करणे. जपमाळ तयार करण्याचा जो उद्योग आहे त्याच्यात तुम्ही त्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि एक लाख जपमाळा तयार करण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि समजा त्या एक लाख जपमाळाचं वार्षिक ह्याच्यात हे केलं तर प्रति जपमाळ तुम्हाला दहा रुपये हा निव्वळ बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे एक लाख जपमाळा तुम्ही वर्षात तयार केल्या तर दहा लाख रुपये हे तुमचं हक्काचं उत्पन्न आहे. म्हणजे महिन्याला साधारणतः आपण ऑन अन ॲव्हरेज आठ ते दहा हजार जपमाळा तयार करण्याचं उद्दिष्ट जर ठेवलं प्रत्येकानं तर दहा महिन्याला ऐंशी हजार ते एक लाख रुपये हे तुमचं हक्काचं उत्पन्न येणार आहे. आणि हे आपण हे व्यवहार कुठल्या प्रकारे क्रेडिट बेसिसवर करणार नाही आहोत. तुम्ही आमच्याकडून रॉ मटेरियल जे आहे ते कॅशनं खरेदी करणार आहात आणि आम्ही तुमच्याकडून ज्या माळा तयार होणार आहेत त्या रोखीनं खरेदी करणार आहोत. म्हणजे जिथल्या तिथं आपले व्यवहार क्लिअर होणार आहेत, कुठेही इथं आर्थिक विषयाची अडकाअडकी ठेवलेली नाही आहे. बाकीचे ज्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम वगैरे सगळ्या मा माहिती आहे, हे सगळे आपण ह्या ज्या ॲग्रीमेंटच्या वेळी जे ट्रेनिंग सेशन ठेवतो त्याच्यामध्ये पूर्ण देणार आहोत. तिथं तुमच्या सगळ्या शंका कुशंकाचं निरसन होणार आहे. त्याच आणि अशा प्रकारे एक लाख जपमाळाच्या माध्यमातून तुम्हाला दहा लाख रुपये वर्षात मिळवण्याची संधी आहे, एक लाख. आणि ह्यासाठी तुम्हाला फक्त पाच हजार भरून बुकिंग करायचं आहे. आणि आम्ही सांगितलं की फक्त पस्तीस हजारात सुरुवात सुरुवात करा, नंतर त्याच्यामध्ये भांडवल वाढवतील. म्हणजे तुम्हाला आम्ही अति गुंतवणूक करायला पण सांगत नाही आहे. तर पस्तीस हजार रुपये ही गुंतवणुकीपैकी पाच हजार रुपये तुम्ही आत्ता हे करायचं, तीस हजाराची तयारी ठेवायची, एवढंच आहे. त्याच्यात त्याचबरोबर तुम्हाला गोमुखी म्हणजे जपमाळ हे करण्याचे आत्ता माझ्याजवळ नाही आहे, ते तुम्हाला मी गेल्या वेळेवर दाखवलं होतं. जपमाळ तयार जप करताना जे ओढा हे करायचे, पिशवीत घालून हे करायचं असतं, जप उघडी जपमाळ दाखवायची नसते. तर ती जी गोमुखी पिशवी ते तयार करण्याचं काम पण ज्या कॉन्ट्रॅक्ट स्वरूपात आम्ही देणार आहोत वेगवेगळ्या ठिकाणी. ह्या गोमुखी पिशव्यासुद्धा त्यांना अडीच कोटी पाहिजेत. आपण आता ह्यातल्या किती तयार करून देतो तेवढी संधी आपल्याला येणार आहे. आणि ह्यासाठी पण पाच हजार रुपये भरून तुम्ही तुमचं आधी कॉन्ट्रॅक्ट बुक करा. मी सेंटर म्हणण्यापेक्षा आता कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट बुक करा, ॲग्रीमेंट करूयात. आणि गोमुखी तयार करण्याच्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे तुम्ही आम्ही तुम्हाला कटिंग पीसमध्ये कापड पुरवणार आहोत किंवा तुम्ही ते खरेदी करायचे कटिंग पीस तुमच्या भांडवली क्षमतेनुसार, आणि तुम्ही फक्त ते शिवून तुम्ही तयार केलेल्या गोमुखी आम्ही परत खरेदी करणार आहोत. आणि या प्रत्येक गोमुखी मागं कॉन्ट्रॅक्टरला पाच रुपये निव्वळ नफा ठेवला आहे. म्हणजे तुम्ही जर एक लाख गोमुखींचा कॉन्ट्रॅक्ट घेतलं तर वर्षभरात परत ह्याच्यातून तुम्हाला पाच लाख रुपये हे स्वतंत्र उत्पन्न आहे.
तर ह्यासाठी म्हणजे गोमुखीचं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं असेल तर पाच हजार रुपये हे स्वतंत्र तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट स्वरूपात भरावे लागतील आत्ता. आणि ॲग्रीमेंटच्या वेळेस तुम आप तुम ह्या ॲग्रीमेंटमध्ये सगळा उल्लेख राहणार आहे, तुम्हाला किमान नफा किती जाणार आहे, तुम्हाला काम किती जाणार आहे, कश कंडिशन्स कशा आहे ट्रान्सपोर्टचे, हे सगळं तुम्हाला ॲग्रीमेंटच्या वेळेस सांगितलं जाणार आहे. सगळ्या शंका कुशंकाचं निरसन होणार आहे. तर जपमाळ आणि गोमुखी ह्या दोन्हीमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर त्याची इन्व्हेस्टमेंट साधारणतः एक साठ हजार रुपये एवढ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये दोन्हीही विषय घेऊ शकता. फक्त गोमुखीसाठी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं असेल तर त्याचे पाच हजार रुपये तुम्हाला स्वतंत्ररित्या बुक करण्यासाठी पाठवून द्यावे लागतील. तर हे झालं गोमुखी आणि जपमाळाचं. दोन्ही मिळून पंधरा लाख रुपये दोन्ही मिळून जे कॉन्ट्रॅक्ट घेतील म्हणजे त्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट आली, पंधरा लाख रुपये वार्षिक उत्पन्नाची ह्या दोन्हीतूनच संधी आहे जे कॉन्ट्रॅक्ट घेतील त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर वाती तयार करणे, फुलवाती आणि समईच्या लांब वाती, ह्या वाती तयार करण्याचा आणि वाती पॅकिंग करण्याचा असे दोन स्वतंत्र आहेत, म्हणजे आपण दोन वेगळे ठेवतोय. तर वाती तयार करण्याच्या बाबतीत त्याच्या ज्या मशीन्स आहेत, स्पेशली आपल्याला फुलवाती जास्त प्रमाणात लागणार आहेत, तर फुलवातीचा जो प्रोजेक्ट आहे तो फक्त एक पन्नास हजार रुपये गुंतवणुकीमध्ये सुरू होणार आहे. आणि वाती पॅकिंगचं वर्क, तर जे कोणी त्या व्यवसायामध्ये येऊ इच्छितात त्याच्यासाठी एक सुवर्ण संधी. आणि समईच्या वाती तयार करण्याची जी मशीन आहे तिचा प्रोजेक्ट हा पंच्याऐंशी हजाराच्या घरात आहे. तुमच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे की ज्यांना हे मशीन्स घ्यायच्यात त्यांच्यासाठी त्यां जे कोणी वाती तयार करण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेईल पाच हजार रुपये बुक करून, हे कॉन्ट्रॅक्टची फी आली, त्यांना त्या प्रोजेक्टच्या फक्त चाळीस टक्के म्हणजे पन्नास हजार रुपयाच्या चाळीस टक्के म्हणजे वीस हजार रुपये भरून ती मशीन आणि तो प्रोजेक्ट मिळणार आहे. बाकीचे पैसे तुम्हाला हप्ते पद्धतीनं दहा हप्त्यामध्ये भरता येणार आहे. त्याचबरोबर ज्यांना समईच्या वातीची मशीन घ्यायची आहे त्यां आता पाच हजार रुपये कॉन्ट्रॅक्ट म्हणून बुक करण्यासाठी भरायचे आहेत आणि समईच्या वातींची वातींच्या पॅकिंगचं का हे वाती तयार करण्याची मशीन ही समजा पंच्याऐंशी हजाराला आहे, त्यावेळेस तुम्ही त्यातले चाळीस टक्के रक्कम ही भरायची आहे, म्हणजे साधारणतः एक तीस पस्तीस हजार रुपये, आणि बाकीची रक्कम तुम्हाला हप्त्यानं भरण्याची सोय दिली जाते. तर ज्यांना ह्या मशीन्स बुक करून आता ह्या मशीनच्या माध्यमातून तुम्ही वाती तयार करण्याचं काम करून महिन्याला वीस ते पन्नास हजारापर्यंत, कारण तुम्ही कराल तेवढ्या वाती इथं लागणार आहे, तुम्हाला कुठंही बाती वाती विकायची गरज नाही आहे. इतका सुंदर आणि छान प्रोजेक्ट आलेला आहे की याला आपल्याला मार्केट हुडकावं लागत नाही. अगोदर मार्केट आपल्याकडं आलेलं आहे आणि त्याच्या संधीचं सोनं अनेक अनेक भगिनींनी करून घ्यावं हीच आमची इच्छा आहे. आता वाती तयार करण्याचं कॉन्ट्रॅक्ट जे घेणार आहे त्याच्याबरोबर त्यांना दुसरं एक कॉन्ट्रॅक्ट घेता येतं आहे, वाती पॅकिंगचं काम. तर त्या वाती तयार करण्याच्या कॉन्ट्रॅक्टच्या पाच हजारामध्येच आम्ही वाती पॅकिंगचं देणार आहोत. वाती तयार करणे ह्याच्या अंतर्गत मिळणारा मोबदला वेगळा आहे आणि वाती पॅकिंग अंतर्गत मिळणारा मोबदला वेगळा आहे. ह्या दोन्ही कॉन्ट्रॅक्टमधून सुद्धा वर्षाला तुम्हाला म्हणजे महिना तीस ते पन्नास हजार म्हणजे वर्षाला पाच ते सहा लाख रुपयापर्यंत, आणि तुम्ही जर तुमची कॅपॅसिटी वाढवली तर अगदी दहा लाख रुपयापर्यंत सुद्धा उत्पन्न मिळू शकणार आहे. त्याच्याबरोबर काल हे केलं होतं की बऱ्याच भगिनींचं की असं असतं की संपर्क प्रचंड असतात सगळीकडे. आता नेटवर्क मार्केटिंगमुळे याच्यामुळे बऱ्याच भगिनींचे वेगवेगळ्या ठिकाणी संपर्क आलेले आहेत. तर अशा भगिनींना किंवा अशा बंधू भगिनींना, आता इथे आपल्याला पुरुष पण घ्यायचे आहेत, तर त्यांना एक संधी आहे की त्यांनी जर त्यांच्या ओळखीतून अशा प्रकारचे म्हणजे जपमाळासाठी किंवा वाती तयार करण्यासाठी कामासाठी जर पाच कॉन्ट्रॅक्टर बुक केले, पाच सेंटर, आता मी सेंटर अशा कॉ पाच कॉन्ट्रॅक्टर किंवा पाच सेंटर बुक केले तर त्यांना समर्थ चेतना परिवारातर्फे मानधनासहित प्रचारक म्हणून नियुक्ती मिळणार आहे आणि पंचवीस हजार रुपये महिना एवढं मानधन त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्याच परिसरामध्ये समर्थ चेतना परिवारासाठी एक सात्विक काम करण्याची संधी पण दिली जाणार आहे. आणि त्याच्या अनुषंगानं पंचवीस हजार रुपये महिना हे फिक्स मानधन आणि त्याच्याबरोबर इन्सेंटिव्ह स्वरूपात जवळजवळ साठ सत्तर हजारापर्यंत लाखापर्यंत उत्पन्न मिळवण्याचे वेगवेगळे मार्ग हे दिले जाणार आहेत. ही संधी कोणासाठी, तर ज्यांच्याकडं संभाषण कौशल्य आहे, ज्यांचा जनसंपर्क भरपूर आहे आणि ज्यांच्याकडं संघटन कौशल्य आहे, ते आपापल्या परिसरात हे कॉन ह्या जपमाळा तयार करणे, त्याच्यानंतर गोमुखी तयार करणे आणि वाती तयार करणे ह्या ह्यासाठी कॉन्ट्रॅक्टर शोधू शकतात. त्यांना त्यांच्याकडून फक्त पाच पाच हजार रुपये भरून आत्ता त्यांना बुकिंग करायला लावायचं पुढच्या दोन दिवसात. आणि अशा प्रकारे जे कोणी ह्या दोन तीन दिवसामध्ये दोन ते तीन कॉन्ट्रॅक्टर बुक करतील त्यांना त्यांची नियुक्ती समर्थ चेतना परिवाराचे प्रचारक म्हणून अगदी फिक्स झालेली असेल. आपण ज्या मीटिंग्स घेणार आहोत ॲग्रीमेंटसाठी त्यावेळेस त्यांना ह्या प्रचारकांना तिथं अधिकृत नियुक्तीपत्र देण्यात येईल. तर ह्या अशा अत्यंत सुंदर संधी जणू काही आता भगवान के देर में घर में द्वार में देर आहे लेकिन अंधेर नाही असं म्हणतो, श्रद्धा सबुरी म्हणतो. त्या श्रद्धा तुम हे जे कोणी सात्विक भावनेचे आहेत, ज्यांच्या कोण कोणाची त्या विधात्यावर श्रद्धा आहे, त्या स्वामींवर श्रद्धा आहे, तुमच्या आराध्य दैवतावर श्रद्धा आहे, त्यांनी कुठल्याही शंका कुशंका मनात न आणता निशंकपणे जर याच्यात सहभाग नोंदवला तर अतिशय सुंदर संधी ही तुमच्यासाठी इथं उपलब्ध झालेली आहे. याचा लाभ तुम्ही घ्यावा. यासाठी फक्त पाच हजार रुपये एवढंच टोकन क्विक, म्हणजे पुढच्या दोन तीन दिवसात, कारण याचा आता सोळा डिसेंबरपासून ह्या सगळ्या गोष्टीच्या प्रत्यक्ष सुरुवात होतीये आणि दोन हजार पंचवीस हे येणारं साल तुम्हाला महिन्याला एक लाख रुपये उत्पन्नाची संधी घेऊन येत आहे. तर कुठलेही किंतु शंका कुशंका न हे करता ह्याच्यामध्ये तुम्ही भगिनी सामील व्हावं. ज्या कोणाला हे का पाठवायचेत किंवा ज्या कोणाला पैसे पाठवायचे त्यांनी त्वरित पाच हजार रुपये हे कॉन्ट्रॅक्ट बुकिंग करून ठेवावं. ॲग्रीमेंट आपण आठ पहिल्या ॲग्रीमेंटची मीटिंग सात तारखेला पुण्यामध्ये होते आणि त्याच्यानंतर पंधरा तारखेपूर्वी इतर इकडे पंधरा तारखे सगळीकडे ह्या गोष्ट याचा सगळीकडचे ॲग्रीमेंट्स पुरी झालेली असतील आणि पुढच्या टप्प्यावर आपण गेलेलो असू. तर ह्या संदर्भात आत्ता व्हिडिओ न लांबवता इथेच थांबतो. परत एकदा विनंती करतो, ह्या चांगल्या चांगल्या संधी घेऊन आता आपण येत आहोत. जणू काय ह्या संधी तुम्हाला तुमच्या आराध्य दैवतानं स्वामींनी दत्तात्रेयांनी आणलेले आहेत. आज मार्गशीर्ष सुरू झालेला आहे, देव दीपावलीचा दिवस आहे आणि असा सुंदर मुहूर्त आलेला आहे. आज खंडोबारायाचं नवरात्र वाचन कुलदैवताचं, तर ह्या सु ह्याच्यात कॉन्ट्रॅक्ट बुक केलं तर निश्चितपणेच एक अतिशय चांगलं आर्थिक साधन तुमच्या हातात येत आहे. तर कुठल्याही शंका कुशंका मनी न ठेवता हे तुम्ही स्वीकारा आणि एका चांगल्या आध्यात्मिक मार्गातून आपल्या स्वतःच्या भर आर्थिक भरभराटी सिद्ध राहा. हे सगळं करताना तुम्हाला हे सगळं आवडतंय तर एक बटन लाईक आहे, लाईकचं आहे तिथं क्लिक करा, एक बटन सबस्क्राईबचं आहे तिथे क्लिक करा आणि तुमच्या परिवारामध्ये ही ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अनेकांनाही संधी मिळेल, एवढी विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.